नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. घनकचरा व्यवस्थापन खात्याअंतर्गत 24 जून 2025 रोजी ही जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. तर याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता काय आहे, वेतनश्रेणी काय असणार आहे, अभ्यासक्रम कसा असणार आहे, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, अर्ज कोण करू शकतो, अर्ज करण्यासाठीची वयोमर्यादा काय आहे, परीक्षा शुल्क काय असणार आहे, निवड पद्धती कशी केली जाणार आहे, याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर घनकचरा व्यवस्थापन विभागामधले बृहन्मुंबई महानगरपालिकेची जी जाहिरात आहे, कनिष्ठ पर्यवेक्षक या पदासाठीची ही भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. वेतन स्तर जो आहे तर तो 25,500 ते 81,100 असा असणार आहे. तर त्याच्यामध्ये बघू शकता, घनकचरा व्यवस्थापन खात्यातील निम्न जे आहे तर वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे. याच्यासाठी जे आहे प्रमुख अभियंता यांचे कार्यालय, महानगरपालिका, खटाव मार्केट इमारत, तिसरा मजला, खटाववाडी, Slater Road, Grant Road, Mumbai येथे तुम्हाला अर्ज जे आहे तर ते पाठवायचे आहेत. अर्ज जे आहे तर त्याचे PDF जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेला आहे. अर्ज करायला सुरुवात होणार आहे 25 जून 2025 आणि अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे 25 जुलै 2025पर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहेत. स्पीड पोस्टद्वारे किंवा कुरिअरद्वारे तुम्ही अर्ज पाठवू शकता. अर्ज जे आहे ते कनिष्ठ पर्यवेक्षक या पदासाठी असणार आहे. वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे. एकूण 104 पदांसाठीची भरती जाहिरात असणार आहे. गट क संवर्गाची ही भरती जाहिरात असणार आहे. याच्यासाठी 5 जे पदं आहेत ते दिव्यांगासाठी राखीव ठेवण्यात आलेले आहेत. मग याच्यामध्ये अनुसूचित जातीसाठी 22, अनुसूचित जमातीसाठी 9 आणि त्यानंतर विभक्त जातीसाठी 1, सॉरी अनुसूचित जातीसाठी 32, अनुसूचित जमातीसाठी 13, विभक्त जाती 2, भटक्या जमाती ब साठी 4, भटक्या जमाती क साठी जागा नाही आहेत, भटक्या जमाती ड साठी 1, विमाप्रसाठी 2, इतर मागासवर्गासाठी 21, SCBCसाठी 10, EWSसाठी 10, खुल्यासाठी 9 असे 104 पदे जे आहेत ते ठेवण्यात आलेले आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिकेची ही जाहिरात आहे. याच्यासाठी दिव्यांगासाठीचे जे पात्रता आहे तर त्या देण्यात आलेल्या आहेत. त्यांच्यासाठी 5 पदे जे आहेत ते राखीव ठेवण्यात आलेले आहेत आणि अर्ज जे आहे ते तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्यासाठीचा जो PDF आहे तर तो अर्ज PDF जे आहे ते मी आपल्या याच्यावर टेलिग्रामवर पाठवला आहे. तिथून तुम्ही तो अर्ज जे आहे तो डाउनलोड करा, त्याची झेरॉक्स करा आणि तो अर्ज भरून दिलेल्या पत्त्यावर तुम्हाला दिलेल्या शेवटच्या तारखेच्या आधी पोहोचल्या अंदाजाने तुम्हाला तो पाठवायचा आहे. तर उमेदवार जो आहे शैक्षणिक पात्रता याच्यासाठी काय लागलेले आहे, घनकचरा व्यवस्थापन खात्यातील निम्न संवर्गातील अर्हता जी आहे तर त्याच्यासाठी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा जी आहे तसेच इंग्रजी विषय जो आहे 100 गुणाचा तो घेऊन तुम्ही पात्र असणं आवश्यक आहे. याच्यासोबतच उमेदवार अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेचा स्वच्छता निरीक्षक पदविका किंवा सार्वजनिक आरोग्य निरीक्षक पदविका किंवा तत्सम मान्यता प्राप्त संस्थेची सरकार मान्य परीक्षा उत्तीर्ण झालेला असणं आवश्यक आहे. त्यानंतर जे आहे अन्य कारणास्तव सूट मिळाल्यास पात्र नसल्यास उमेदवार जे आहे DOEACC सोसायटीची किंवा ओ स्तर किंवा ए स्तर किंवा बी स्तर किंवा सी स्तर प्रमाणपत्र जे आहे त्याच्यानुसार जे आहे तुमचं शैक्षणिक पात्रता असणे आवश्यक आहे. निवडीचे निकष कसे दिले जाणार आहेत ते देण्यात आलेलं आहे. तर याच्यामध्ये डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. व्यवस्थित PDF जे आहे जाहिरातीचं ते वाचा आणि त्यानंतरच तुम्ही तुमचा अर्ज जो आहे तो ऑफलाईन पद्धतीने भरून दिलेल्या पत्त्यावर दिलेल्या वेळेच्या आधी पोहोचलेल्या अनुषंगाने तुम्हाला पाठवायचे आहेत. आरक्षणासंदर्भातल्या तरतुदी देण्यात आल्या आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या स्वच्छता निरीक्षक या विभागातली घनकचरा व्यवस्थापन विभागाची ही जाहिरात जी आहे 104 पदासाठीची ती प्रसिद्ध झालेली आहे 2025साठीची. तर याच्यासाठीची संपूर्ण डिटेल जाहिरातीमध्ये देण्यात आलेले, व्यवस्थित वाचा. याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच नवनवीन जाहिरातीचे व्हिडिओ जे आहेत ते आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि हा जो फॉर्मचा नमुना आहे तर तो PDF आपल्या टेलिग्रामवरनं तुम्ही डाउनलोड करून तिथून प्रिंटआउट करून तो फॉर्म भरून व्यवस्थित तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि त्यानंतरच तुम्हाला ते पाठवता येणार आहे. तर हे होतं बृहन्मुंबई महानगरपालिकेचं आलेलं महत्त्वाचं update. Thanks for the watching.